नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये मी क्लर्कपासनं वरिष्ठ पदापर्यंत नोकरी केली. साहित्य इतरमध्येही रस घेत होतो. त्यातला एक अनुभव आपल्यापुढं सांगावा म्हणून या आनंदाचं ATM या व्याख्यानमालेत त्याचा मी समावेश केला आहे. कोल्हापूरला ऑफिसर म्हणून मी काम करत होतो आणि त्यावेळेला मला एक अर्धशिशीचा त्रास सुरू झाला होता. सकाळी उठलं की डोकं फार दुखायचं असं. कोण सांगायचं पहाटे उठून पेढा खा, हे खा, तेव्हा काय केलं थांबतच नव्हतं. बरं, रजा किती घेणार आणि घरी किती बसणार, बँकेतही कामाचं जाणं आवश्यकच होतं. म्हणून मी तसाच जायचो आणि 10:30 ते 12:30पर्यंत तसंच डोकं दुखत असताना काम करायचो. साधारण 12 नंतर मात्र माझं डोकं आपोआप थांबलेलं असायचं, पण पहिला तास दीड तास हे डोकं दुखायचं. त्याच्यात आमच्या मॅनेजरनी मला बोलवलं आणि म्हणाले, तुम्हाला आता राजापूरला जायचं आहे ब्रँच मॅनेजर म्हणून, तिथल्या मॅनेजरला रजा देऊन त्या काळात काम करायचं. मी त्यांना म्हणलो, मला हा अर्धशिशीचा त्रास आहे, जाता येत नाही. चालणार नाही, तुम्हाला जायला पाहिजे. शेवटी मी मनाला सूचना दिली, काय होईल ते होईल, जायचं आपण. आणि STचा प्रवास करत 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 मी राजापूरला एकदा पोचलो. कोकणात खूप अंतर आहे ते. मॅनेजरना आनंद झाला की मला अरे आता रजा मिळते, हे आले सोडायला, आले सोडायला. त्यांच्या शेजारी मी बसलो होतो असं, आणि पाहिलं तर ते साधं लेंगा शर्ट घालून बसलेले होते. मॅनेजरनं कसं बसायला पाहिजे, त्या लेंग्याला शर्टला इस्त्री नाही, लेंग्यावरती रेग दिसते दोरीवर वाळत घातल्याची. <laughs> असं मी सहज पाहिलं, त्यांच्या लक्षात आलं. ते म्हणले, कपड्याकडे बघू नका मला, म्हणले, कोकणात हे असंच चालतं, कॅशियर तर बऱ्याच वेळेला उघडाच बसतो म्हणले. हा म्हटले, फारच झालं हो. हां. आणि गंमत सांगतो, इथला शिपाई होता ना, तो एकदम पॉश कपडे घालत होता. तो आर्मीतनं रिटायर झालेला होता. पांढरा शुभ्र पोशाख, कडक इस्त्री, बूट घालून यायचा आणि बुटाला रोज पॉलिश करायचा. ती त्याची आर्मीतली सवय असेल, त्याला ते आवडायचं. तर ते मॅनेजर तिथं बसलेत, मी बाजूला बसलो आहे. ते म्हणले, दिवसभर एकत्र काम करूया, संध्याकाळी किल्ल्या देतो आणि उद्यापासून तुम्ही बघायचं. बाहेरून एक माणूस आला. तो आल्यावर या मॅनेजरनी त्याला विचारलं, काय पाहिजे? तर त्या माणसानं, हा जो तिथं उभा होता शिपाई, जो स्टेशनरी लावत तिथं बसला होता, असा उभा होता, त्याच्याकडे हात दाखवला आणि म्हटलं, नाही होऊ देत साहेबांचं. म्हणजे तो साहेबांना सांगतोय, शिपायाकडे हात दाखवून होऊ देत साहेबांना. मला काय तिथं हसू आवरलं नाही. मी मॅनेजरच्या त्या देखतच जोरजोरात हसायला लागलो. कपड्यालाही महत्त्व असतं, कपड्यालाही महत्त्व असतं. तुमचं डेसिग्नेशन मॅनेजर वाया गेलं साधे कपडे घातल्यामुळं, आणि तो शिपाई असला तरी तो त्यापुरता तरी मॅनेजर झाला होता फक्त कपड्यामुळं असं. आणि असे मॅनेजर चांगले होते, ते फार निर्मळ मनाचे होते, लोकांना मदत करणारे होते, पण चालायचंच असं. दुसऱ्या दिवशी मी कॅशियरला म्हटलं, अरे सगळे म्हणतात गंगा आली आहे, गंगा आली आहे, राजापूरला गंगा येते. हो म्हटलं, तिथं आंघोळ करायची असते, तुम्ही सकाळी जाऊन तिथं आंघोळ करा. कुंड होतं, मध्ये एक फक्त भिंत होती, स्त्रियांसाठी वेगळं आणि पुरुषांसाठी इकडे. त्या कुंड म्हणजे ते पाणी अतिशय गरम होतं, अशा वर वाफा दिसत होत्या, गंधयुक्त ते पाणी असतं. म्हणलं राजापूरच्या गंगेत न्हाण्यासाठी कुठून कुठून लोक येतात, मला हे आपल्या बँकेतच पाठवल्यामुळं चांगलीच संधी लागली आहे, म्हणून मी त्या कुंडामध्ये आंघोळ केली. आंघोळ केली आणि ते सकाळची वेळ माझी अर्धशिशी दुखती आहे, ती इतकी दुखायला लागली, इतकी दुखायला लागली की आता अगदी अस्वस्थ झालो, काय होतंय काय होतंय, त्या गरम पाणी त्याला लागल्या डोक्याला असं. पण हे फक्त 20 एक मिनटं घडलं.
त्याच्यानंतर माझी ती डोकेदुखी थांबली, अर्धशिशी पळून गेली. ती आज तागायत कधी गेल्या 50 वर्षात अर्धशिशी पुन्हा कधी झालेली नाही. म्हणजे त्या राजापूरच्या पाण्यात हा गुण होता आणि मला ती ट्रीटमेंट, ते औषधोपचार मिळण्यासाठीच राजापूरला पाठवलं होतं का काय कोणास ठाऊक. असं मी आनंदानं तिथं होतो. आणि पुढचं काम तर मस्तच करायला लागलो, कारण माझी डोकेदुखी गेली होती. व्यापाऱ्यांना भेटायला लागलो, त्यांची काही खाती तिथनं मिळत आहेत ना हे पाहिलं. घर मालक जे होते, जिथं आमची शाखा होती, ते कुशे म्हणून होते. त्यांना म्हटलं, अहो कुशे, तुम्ही बाबासाहेब पुरंदऱ्यांचं राजा छत्रपती वाचा, त्याच्यात राजापूरचं वर्णन करताना तुमच्या या वाड्याचं वर्णन आहे. ते म्हटले, काय म्हणताय, अरे तुम्ही सरदार होतात म्हटलं महाराजांचे आणि तुमचं हे आहे, हे किती गोष्टी आहेत या म्हटलं त्या पहा. आणि आता मला राहायचं कुठं, तर त्याच दिवशी राजापूरमध्ये पहिल्यांदा लॉज सुरू झालं होतं आणि त्या लॉजचा पहिला ग्राहक मी झालो होतो. फक्त अडचण काय होती, ती सुरुवात झाल्यामुळं त्यांनी उद्घाटन म्हणून अतिशय जोरात अशा रेकॉर्ड गाणी लावली होती. म्हटलं हे रात्री कितीला थांबणार आणि त्याच्यानंतर मला झोप मिळाली, पण मला चांगली खोली मिळाली होती. आणि दुसरे दिवशी मी बघतो तर दारामध्ये एकदम त्या लॉजच्या गोनी दांडेकर दिसले. एवढा मोठा साहित्यिक आपल्या इथं दिसले आणि ह्या लॉजवर ते उतरायला आलेत. मला तर इतका आनंद झाला, मी वाकून नमस्कार केला. म्हटलं, वीणा देव, आत्ताची तुमची कन्या वीणा ही माझी मैत्रीण आणि तुम्ही सोडायला आला होता आम्हाला मुंबईला, आम्ही अरुणाचल प्रदेश नेफामध्ये जात होतो त्यावेळेला. हां बरोबर आहे म्हटलं. म्हटलं तुमचं येणं कसं काय झालं? नाही म्हटले, मी कृष्णेश्वरला चाललो होतो, गाडी बंद पडली म्हणून इथं मुक्कामाला थांबलोय. त्यांचा मला झालेला आनंद व्यक्त आता कुठंतरी करू, अरे गोनी दांडेकर आपल्या लॉजमध्ये आले गोनी, म्हणून त्या मॅनेजरला एकदम म्हटलं, अरे गोनी दांडेकर आले तिथे, रजिस्ट्रीत लिहिला ना. म्हणजे त्याच्या दृष्टीने एक ते ग्राहक होता, याच्या पलीकडं काय नव्हतं. माझा एकदम चेहराच पडला, म्हटलं जाऊ दे, याला काय समजून सांगायचं आहे असं. आणि गोनी दांडेकर म्हणजे मी जर राजापूरला गेलो नसतो तर हे मला प्रसंग मिळाले असते का असं मी म्हणतो. अडचण आहे म्हणून काय तात्पुरती आहे, चला आपण जाऊया जाऊया हे करूया. तिथले नगराध्यक्ष होते, ते भेटले, माजी नगराध्यक्ष होते ते. त्यांनी सांगितलं, हा इथं जे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे उभा, हा माझ्या काळात मी उभा केला आहे आणि इथं त्याला विरोध होता काहींचा शिवाजी महाराजांना, तर मी हातात रायफल घेऊन तिथं उभा राहायचो आणि हा करून घेतला. अशा अनेक गोष्टी ह्या मला तिथे अनुभवायला मिळाल्या, पाहायला मिळाल्या. खूप खूप अशी मजा आली त्यातली. म्हणून राजापूर कोकणातलं असलं तरी आता कोणीही सांगितलं राजापूर की कितीतरी त्यातल्या आठवणी येतात, लोक भेटलेले. तो जो बाजार आहे त्यातनं बैलगाडी जरी आली तर आजूबाजूच्या माणसांना चालतसुद्धा जाता यायचं नाही, त्यांनी दुकानाच्या पायऱ्यावर चढायचं आणि बैलगाडी पुढं गेल्यावर उतरून जायचं. पण ती समृद्धी होती ना तिथली, ते अनुभव घेतला. अशा गोष्टी आहेत. तुम्हाला जर आवडल्या असतील तर हा किस्सा सगळीकडे सांगा आणि तो शेअर करत राहा. धन्यवाद, धन्यवाद.